नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे आपण एकूणच बघतो दक्षिण भारताच्या राज्यांमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे दक्षिण अरबीच्या समुद्राच्या टोकाला बऱ्याच प्रमाणात बाष्प निर्माण होत आहे पर्याने या ठिकाणी एक नवीन वादळी सिस्टम विकसित होण्याची शक्यता आहे भारतीय हवामान खात्याकडून याची घोषणा झाली आहे आणि त्याला सपोर्टिव्ह असलेलं मोठं बाष्प अरबी समुद्रात सक्रिय आहे आपण जर मेघगर्जनेचं विजांच्याकडं असं पावसाचं वातावरण जर बघितलं तर आपल्याला जी केरळच्या दरम्यान एक वादळी सिस्टम विकसित होते या ठिकाणी मेघगर्जना दिसते तर संपूर्ण बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात एक मेघगर्जनेचं पावसाळी वातावरण दिसते आणि हे संपूर्णपणे ईशान्य मान्सूनला पूरक असलेलं व ईशान्य मान्सूनचं वातावरण आहे भारताच्या उर्वरित राज्यांमध्ये आपल्याला कुठेही मेघगर्जना किंवा पावसा वातावरण दिसत नाही मात्र उत्तर भारतात या ठिकाणी डब्ल्यू डी असणं अपेक्षित आहे जोपर्यंत डब्ल्यू डीचा प्रभाव वाढत नाही तोपर्यंत आपल्याला कोणत्याही प्रकारची थंडीचं वातावरण वाढताना दिसणार नाही आपण यापूर्वी बघितलेल्या अंदाजानुसार महाराष्ट्रातील आणि भारतातील पावसाचं प्रमाण आता बऱ्यापैकी कमी झाले केवळ दक्षिण राज्यांमध्ये दक्षिण कर्नाटक रायलसीमा केरळ आणि तामिळनाडू राज्यांमध्येच आता ईशान्य मान्सूनचा प्रभाव आहे बाकी भारतामध्ये फारसं पावसा वातावरण नाही आहे आणि महाराष्ट्रात आज सतरा तारखेला फारसं पाऊस वातावरण नाही उद्या देखील अठरा तारखेला विशेष पावसा वातावरण असणार नाही मात्र एकोणीस तारखेपासून वातावरण पुन्हा बदलायला सुरुवात होईल आणि सांगली सातारा कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे त्याच दरम्यान अरबी समुद्रात एक वादळी प्रणाली विकसित होण्याची शक्यता आहे आपण बघतो की ह्याच भागात पावसाळी वातावरण वीस तारखेला असणार आहे थोडं लातूर किंवा धाराशिवच्या दरम्यान पावसाचं वातावरण वाढते आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग सातारा सांगली कोल्हापूर या जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे आपण बघतो पश्चिम महाराष्ट्र दक्षिण मराठवाडा आणि दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज एकवीस तारखेला देखील आहे याच भागात पावसाचं वातावरण आपल्याला बावीस तारखेला दिसतंय तेवीस तारखेला मात्र जे एफ एसने थोडं विदर्भ दक्षिण भागामध्ये मराठवाडा दक्षिण भागामध्ये भागा पश्चिम महाराष्ट्र आणि घाटमाथ्यावर पावसाचा अंदाज दिला आहे या पावसाच्या प्रमाणात चोवीस तारखेला बाकी मॉडेल घट निर्माण होईल असा दाखवत आहेत परंतु जे एफ एस मॉडेल हा एकमेव आहे ज्याने चोवीस पंचवीस आणि सव्वीसला जोरदार पावसाळी वातावरण दाखवलं आहे न्युमेरिकल मॉडेल प्रिडिक्शनुसार इ सीएमडब्ल्यू मॉडेलचा आपण धावता अंदाज घेणार आहोत नेमकी वादळाची दिशा बदलते तर कोणत्या दिशेने वादळ जात आहे किंवा महाराष्ट्रात आता पुढे पावसाळी वातावरण वाढणार आहे का या दोन्ही तिन्ही प्रश्नांची उत्तरं आपल्याला या धावत्या अंदाजामधून मिळणार आहेत आपण बघतो अरबी समुद्रात एक वादळी प्रणाली तयार होईल आणि ती मध्य अरबी समुद्रापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे त्याच दरम्यान आपण बघतो की साधारण सव्वीस सत्तावीसच्या दरम्यान बंगालच्या उपसागरात एक वादळी सिस्टम विकसित होईल आणि याचा परिणाम नेमकी कोणत्या दिशेने जातो हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे तर आता सुरुवातीला तरी आपल्याला महाराष्ट्राच्या काही भागामध्ये याचा परिणाम पडेल असं दाखवलं आहे आणि आपण रात्रीच्या व्हिडिओमध्ये असं बघितलेलं आहे की पूर्व भारताकडेही जाण्याची शक्यता आहे त्यामुळे नेमकी हवामानात अजून अनिश्चितता आहे त्यामुळे पुढच्या अंदाजातील अनिश्चितता आपल्याला लवकरच जसा अंदाज पुढे सरकेल तसं कळणार आहे आज सतरा तारखेला फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये राहणार नाही मात्र ढगाळ परिस्थिती आहे स्थानिक वातावरण तयार होऊ शकतं अठरा तारखेला थोडं कोल्हापूर सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज आहे एकोणीस तारखेला देखील सांगली कोल्हापूर सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे वीस तारखेला मात्र हे पावसाचे प्रमाण सोलापूर सातारा सांगली कोल्हापूर रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये असण्याची शक्यता आहे एकवीस तारखेला मात्र महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाचा अनुकूल स्थिती आहे त्यामुळे भाग बदलत स्थानिक स्वरूपाचा मेघगर्जनेचा पाऊस होण्याची देखील शक्यता आहे दरम्यानच्या काळात मोठं वातावरण आपल्याला अरबी समुद्रात तयार झालेलं दिसेल मान्सून गेल्यानंतर आपल्याला अरबी समुद्र सुरुवातीला आता ॲक्टिव्ह होताना दिसतोय बावीस तारखेला देखील आपण बघतो की अरबी समुद्रात तयार झालेली प्रणाली ही थोडी विरुद्ध दिशेने जाण्याची शक्यता आहे आणि बंगालच्या उपसागरात हे नवीन हवामान प्रणाली विकसित होण्यासाठी अनुकूल वातावरण आहे मात्र दरम्यानच्या काळात महाराष्ट्रात बऱ्याच भागात पाऊस होण्याची शक्यता आहे मात्र ही पावसाची प्रणाली ही बऱ्याच ठिकाणी विरळ स्वरूपात असणार आहे मात्र याचा प्रभाव दक्षिणी भागात म्हणजे सोलापूर सांगली कोल्हापूर सिंधुदुर्गमध्ये अधिक असण्याची शक्यता आहे तुलनेत याही मॉडेलने तेवीस तारखेला पावसाचं प्रमाण अधिक दाखवलं आहे मध्य महाराष्ट्र मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण या विभागात पावसाचं प्रमाण अधिक राहील चोवीस तारखेला देखील मराठवाडा पश्चिम महाराष्ट्रात दक्षिण कोकणात जोरदार पावसाचा अंदाज आहे पंचवीस तारखेला मात्र वातावरण बदलतंय महाराष्ट्रात केवळ ढगाळ परिस्थिती असेल तुरळक पावसाची शक्यता काही भागात राहील सव्वीस तारखेलाही महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात हा पाऊस असेल दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज आहे सत्तावीस तारखेला मात्र आपल्याला विशेष पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये दिसत नाही अठ्ठावीस तारखेला आपल्याला विशेष वातावरण महाराष्ट्रामध्ये दिसत नाही एकोणतीस तारखेला आपल्याला विशेष वातावरण महाराष्ट्रात दिसत नाही परंतु मॉडेलने आपल्याला काल जे पूर्व भारताकडे हे सिस्टम जाताना दाखवलेली होती त्याच पुन्हा एकदा महाराष्ट्राकडे येताना दाखवले आणि मी कालच सांगितलं होतं व्हिडिओमध्ये की हे हा अंदाज अनिश्चित आहे अजूनही सिस्टम बनण्याकरता भरपूर वेळ आहे आणि त्यामुळे नेमकी काय होईल ते आत्ताच कळणार नाही आपण तीस तारखेला बघतो की पुन्हा एकदा महाराष्ट्रावर हे वातावरण सरकण्याचा अंदाज देण्यात आलाय एकतीस तारखेला आपण बघतो की उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र कोकणाचा याचा प्रभाव कमी राहील मात्र हे वातावरण आत्ताच्या अंदाजानुसार मध्य भारताकडे सरकण्याची शक्यता आहे त्यामुळे मराठवाडा आणि विदर्भामध्ये याचा परिणाम अधिक होण्याची शक्यता आहे परंतु आता आपण हे बघूयात की नेमकी ही सिस्टम अजून किती बदलणार आहे त्यामुळे हा अंदाज तसा आपण अनिश्चित समजूयात आपण जेव्हा पंचवीस तारखेपर्यंत अंदाज बघतो तेव्हा मात्र आपल्याला महाराष्ट्राच्या बहुतांश भागात म्हणजे नाशिकसह अकोला अमरावती नागपूर वर्धा यवतमाळ चंद्रपूर वाशिम हिंगोली बुलढाणा छत्रपती संभाजीनगर जालना जिल्ह्यातसुद्धा पावसाचा अंदाज येतो आहे हा दिवाळीच्या काळातला पाऊस आहे अहिल्यानगर बीड परभणी नांदेड लातूर धाराशिव सोलापूर पुणे सातारा आणि पालघर सहित ठाणे जिल्ह्यात किंवा रायगड जिल्ह्यातही पावसाचा अंदाज आहे मात्र पावसाचा जोर हा रत्नागिरी सिंधुदुर्ग सातारा दक्षिण सोलापूर सांगली कोल्हापूरमध्ये अधिक असण्याची शक्यता आहे आणि जेव्हा आपण पंचवीस तारखेपासून एकतीस तारखेपर्यंत अंदाज बघतो तेव्हा मात्र आपल्याला वादळाची दिशा सारखी बदलताना दाखवलेली आहे आणि हे बादल तयार होईल की नाही किंवा झालं तर कोणत्या दिशेने जाईल याविषयी अजून अनिश्चितता निर्माण होते परंतु या ठिकाणी आत्ताचा अंदाज आपण फक्त बघायचं झालं तर कोकण उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रातलाही त्याचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे आणि हे वातावरण आत्ताच्या अंदाजानुसार सोलापूर लातूर नांदेड किंवा पूर्व विदर्भावर परिणाम करण्याची शक्यता आहे बीड पूर्व भागामध्ये वगैरे त्यामुळे आणि हे मध्य प्रदेशकडे जाण्याचा आत्ताचा अंदाज आहे परंतु हा अंदाज बदलू शकतो आज महाराष्ट्रात विशेष पावसाळी वातावरण नाहीये उद्या थोडं रत्नागिरी सिंधुदुर्ग सांगली कोल्हापूरमध्ये पावसाचा अंदाज आहे सातारा दक्षिण सांगली कोल्हापूर रत्नागिरी सिंधुदुर्गमध्येच एकोणीसला पावसाचा अंदाज आहे आणि साधारणपणे ईशान्य मान्सूनचा प्रभाव या जिल्ह्यांपर्यंत पडत असतो आता सातारा रत्नागिरी सिंधुदुर्ग कोल्हापूर सांगली थोडंफार सोलापूर भागात वीसला पाऊस असण्याची शक्यता आहे महाराष्ट्रामध्ये थोडं पावसाळी वातावरण एकवीस तारखेला बऱ्याच भागात असण्याची शक्यता आहे महाराष्ट्राच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसच पूरक वातावरण तयार होईल बावीस तारखेला एक नाशिक जिल्ह्यात जोरदार पावसाचं तर आहे नगर छत्रपती संभाजीनगर अकोला अमरावती जळगाव दक्षिण या भागात पावसाचा अंदाज आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग कोल्हापूर सांगलीमध्येही पावसाचा अंदाज आहे बावीसला रात्री उशिरा पुणे सातारा सोलापूर लातूर धाराशिव सांगली कोल्हापूर रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज आहे तेवीस तारखेला मात्र पुन्हा नाशिक जिल्ह्यामध्ये र... छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर पश्चिम पुणे पालघर मुंबईसह रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग साताऱ्यामध्ये पावसाचा अंदाज दाखवण्यात आला आहे सांगली कोल्हापूर आणि रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये याचा जोर अधिक असण्याची शक्यता आहे तेवीसला रात्री उशिरा अहिल्यानगर बीड लातूर धाराशिव सोलापूरमध्ये जोर आणण्याचा अंदाज आहे काल जेव्हा सिस्टम पूर्व भारताकडे निघून जाईल असं वाटत होतं तेव्हा मात्र चोवीस तारखेला पावसाचं वातावरण कमी दाखवण्यात आलेलं होतं आपण तो व्हिडिओ परत बघू शकता मात्र आज चोवीस तारखेला पुन्हा महाराष्ट्रामध्ये सर्व दूर पावसाचा अंदाज देण्यात आला आहे पंचवीस तारखेला देखील महाराष्ट्रात घाटमाथ्यावरील जिल्ह्यांमध्ये आणि थोडं पूर्व विदर्भाच्या उत्तरेकडे पावसाचा अंदाज आहे सव्वीसला केवळ ढगाळप्रस्ती उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि उत्तर विदर्भामध्ये आहे सत्तावीसला वातावरण नाही अठ्ठावीसला वातावरण नाही एकोणतीसला पुन्हा सिस्टम ही महाराष्ट्राच्या दिशेने येताना दाखवलेली आहे त्यामुळे हा अंदाज खूप पुढचा आहे आणि हा अनिश्चित आहे आपण आजही बघतो की हा महाराष्ट्राच्या बहुतांश भागाला पाऊस देणारा अंदाज तयार होतोय परंतु हा अंदाजावर आपण आता पूर्ण ठाम नाही आहोत आत्ताच्या अंदाजानुसार आपण बघतो की हे वातावरण मराठवाड्यातून विदर्भाकडे आणि विदर्भातून मध्य प्रदेशकडे जाण्याचा जा अंदाज सध्याचा आहे त्यामुळे आपण यावर फार आता बोलण्यात अर्थ नाही कारण हे वातावरण अनिश्चित आहे आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय जेह महाराष्ट्र